क्या दिया है तुम्हारे राजा शिवाजी ने? हमारे साथ चलो, हम तुम्हें जहागीर देंगे, सल्तनत देंगे. प्रतापरावानं सांगितलं, अरे, माझ्या राजानं बस स्वराज्य माझ्या पदरात टाकलंय, मला तुझ्या भिकेची गरज नाही. पण प्रतापराव आणि बहलोल खान बोलत असताना डाव्या कमानीतून तीर आला आणि सट्ट दिशी प्रतापरावच्या छातड्यात घुसला. पहिला तीर, दुसरा तीर, तिसरा तीर, चौथा तीर, सरस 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 14 तीर प्रतापरावांच्या छातड्यात घुसले. एखाद्या गुडाच्या ढिपरीला मुंग्या ढासळल्या तसे प्रतापराव एका मातीच्या ढिगाऱ्याला ढासळले. रक्ताचा एक नाही थेंब या मातीवर वाहिला. मातीला रक्तानं अभिषेक केला. शरीरातला शेवटचा श्वास निघाला. त्या श्वासातून उंच माती उडाली. उडणाऱ्या मातीला सांगतात, हे माती, जाऊन सांग माझ्या राजाला, जाऊन सांग छत्रपती शिवाजी महाराजांना, हा प्रतापराव मेला, मातीत मेला, मातीसाठी मेला, पण मरेपर्यंत याचा मातीवरचा भाव नाही गेला, मातीवरचं प्रेम नाही गेलं. जितकं प्रेम प्रतापरावानं या मातीवर केलं तितकं देवावर करा. या अभंगातला पहिला नियम जो नामदेव महाराजांनी केला, कायिक नियम, तो सफल होईल, पूर्णत्वात जाईल. जर त्याच्यावर प्रेम करत असताना हा नियम जर तुम्हाला कठीण वाटला, पुन्हा एक दुसरा प्रयोग वाचिक नियमाच्या माध्यमातून नामदेव महाराजांनी सांगितला अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
चरण न सोडी सर्वदा, चरण न सोडी सर्वदा. चरण न सोडी सर्वदा, चरण न सोडी सर्वदा. आन तुझी पंढरीनाथ, आन तुझी पंढरीनाथा, चरण न सोडी सर्वदा, चरण न सोडी सर्वथा. चरण सोडी.
सर्व आन तुझी पंढरीनाथा, आन तुझी पंढरीनाथा, आन तुझी पंढरीनाथा.
चरण न सोडी सर्वता आन तुझी पंढरीनाथा. चरण तीन लोकांचे चरण, देवाचे चरण, गुरुचे चरण आणि संतांचे चरण. दोन चरणांवर मला काही बोलायचं नाही, मला फक्त देवाच्या चरणाबद्दल तुमच्या पुढे बोलायचं. बाकी गुरुचे चरण हे संतांचे चरण. आता संत कोणाला म्हणावं हा फार मोठा वादाचा विषय. आता स्वयंघोषित संत भरपूर झालेत, म्हणून संतांच्या चरणावर विचार करायचा नाही. गुरुचे चरण, आता गुरु कोणाला म्हणावं, आता चेले कमी गुरु जास्त झाले नाही का. देवाचे चरण अंतःकरणात धारण करायचे. कोणी केले? मीराबाईनं केले, जनाबाईनं केले, सखूबाईनं केले. नुसते चरण नाही तर अख्खा भगवंतच अंतःकरणात धारण केला. हृदयबंदी अत विठ्ठल कोंडियला. नारी जातीनं चरण अंतःकरणात धारण केले. माय मावल्यानो, तुमच्या एवढा अधिकार कोणाचाच मोठा नाही. प्रत्येक क्षेत्रात तुम्ही पुढे आहात. तुम्ही ज्याला आशीर्वाद दिला ना त्याचा विजय निश्चित आहे. म्हणून आज जळगावला मोदीजी आलेत आणि 1.5 लाख महिला एकत्रित झाल्या. मोदीजींचं सुद्धा म्हणणं असं आहे की या भारतातल्या महिलांनी जर आशीर्वाद दिला तर बस, कोणाच्या आशीर्वादाची गरज नाही. आमच्या माय मावल्या ज्याला आशीर्वाद देतील, हे राज्यकर्त्यांना जास्त कळतं बरं. म्हणून राज्यकर्त्यांनी सर्व सवलती आता 1500-1500 दिले लाडक्या बहिणींना, ते ST ticket half केले. तुम्ही हाफच आहे, तिकीट तर फुल काढा. म्हणजे लय सवलती दिल्या बरं का तुम्हाला. बापरे बाप, तुम्ही आजपासून नाही पूर्वीपासून सवलती आहेत तुम्हाला. तुमच्या इतका अधिकार कोणीच कोण. आम्ही ज्या क्षेत्रात राहतो, आम्ही ज्या परिसरात राहतो, आमची आई मुक्ताईनं या वारकरी संप्रदायाला 3 देव दिलेत, ज्ञानदेव, नामदेव आणि चांगदेव. अरे बाबा, ज्या ज्ञानोबरांच्या ज्ञानाला तोड नाही, ज्ञानाचा सागर ज्यांना म्हटलं जातं त्या ज्ञानोबरायांना म्हणते मुक्ताई, एक तुम्ही साधू झाले आणि येर काय वाया गेले. हा अधिकार या देशातल्या नारीचा आहे दादा. नारीला कमी लेखू नये. बाबा लोकांनी सुद्धा, दादा पाटील, बाबा लोकांनी सुद्धा बायांच्या विरोधात बोलायचं नाही. मी नेहमी सांगतो, बरेच बाबा लोक बोलतात आता बायांना. काय बोलायला तीनच मुद्दे आहेत, लग्नात नक नाचत जा, पदर घेत जा आणि कुकू लावत जा. जो बाबा येतो तो सांगतो कुकू लावा, कुकू लावा. एका दिवशी बितली पाहिजे बोलणाऱ्या बाबावर, मग कळल काय असतं ते.
कारण ना माणसाची बुद्धी जिथं संपते ना तिथं बायांची चालू होते. हा, आणि तुम्ही कशाला ऐकून घेता? जो बाबा कुकूच्या विरोधात बोलला ना त्याला बिंदास भेटायचं कीर्तन झाल्यावर. कार भो, घे तू आईची शपथ आणि खरं सांग, तुही बायको कुकू लावते का टिकली लावते? 70% कीर्तनकाराच्या बायका टिकल्या लावतात, चाटा मारण्यात काही मजा नाही. नाही नाही, बोलायचंच नाही खोटं. मी म्हणतो माय मावल्यांच्या विरोधात कशाला बोला? आणि जो बोलला ना त्याची माझा स्वभाव, मी खोटं बोलत नाही, खरं सांगत नाही. एकदा साक्री तालुक्यातली घटना झालं असं, ऐका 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 ना, झालं असं, मी असंच बोललो का, टिकली तर टिकली, नाही तर हुकली. बायनी टिकली नाही लावली पाहिजे, कुकू लावला पाहिजे. कीर्तन वगैरे झालं आणि एक जण माझ्याकडे आला, म्हणे बाबा एकच नंबर कीर्तन केलं तुम्ही. म्हणलं मग सकाळी आपल्या घरी या म्हणे चहा पाण्याला. म्हणलं चालेल बाबा. त्याला कीर्तन आवडलं पण त्याच्या बायकोला आवडेल नव्हतं. सकाळीच आला तो मला 7 वाजता बोलवायला, चला बाबा आपल्या घरी. ज्याच्या घरी मी होतो ना तो म्हणे बापरे बाप, 35 वर्ष सप्त्याला झाले, यान कधी बाबा नाही नेला आणि तुम्हाला बोलवायला कसा आला? म्हणलं जाऊ दे रे बाबा, आलाय तर जातो. महाराज सांभाळून जा. त्याची पायरीच उतरलो तेवढ्यात गलीत एक जण, अरे महाराज रामभाऊच्या घरी? म्हणलं हा. म्हणे सांभाळून जा. काय करावं, त्याच्या घरी जात जात 10 लोक बोलले सांभाळून जा, व्यवस्थित जा, सांभाळून जा, व्यवस्थित जा. गेल्या गेल्या पुढच्या टप्प्यात गेलो आणि तो घरात गेला आणि त्याच्या बायकोला म्हणे पाय चहा ठेवून दे. ती म्हणे का बरं? म्हणे बाबा आले. म्हणे कोणते बाबा? म्हणे रात्रीचे बाबा. आई आज चहा ठेवणार नाही. तो म्हणे झालं काय? काय कामाचं कीर्तन केलं त्या बाबानं? त्या बाबाला काय कीर्तन येतं का? रात्रभर ते बायांची टिंगल गेली, बायांच्या विरोधात बोलले, बिलकुल चहा ठेवणार नाही. तो म्हणला हे पाय, याच्या आधी मी कोणताच बाबा आणला नाही, आजच्या दिवस बाबा आणलाय, then चहा. नाही सांगितलं ना. हे पाय इज्जत नको घालवू, बाबा घरी आले पुढच्या टप्प्यात नाही सांगितलं ना. तो म्हणला हे पाय तुझ्या पाया पडतो. मी ऐकत होतो बरं. तो म्हणला हे पाय तुझ्या पाया पडतो, अपमान नको करू, आजच्या दिवस बाबाला चहा ठेव. हा चहा पावडर घेऊन या. तिला बदलाच घ्यायचा होता माझ्या. तो बाहेर आला, म्हणे बाबा आलो चहा पावडर घेऊन. म्हणलं जाय बापा. तो चहा पावडर घ्यायला गेला. मावशी मागच्या घरातून पुढच्या घरात आली आणि मला म्हणते बाबा. म्हणलं काय? तुम्ही रात्रीचे कीर्तनकार का? म्हणतो हं. म्हणे मग बरोबर आहे. म्हणतं काय महानवराला बेकार आहे म्हणे. म्हणलं झालं काय? म्हणे गोड बोलून बाबा लोक घरी आणतो, नाड्यानं भानतो मुसळानं हाणतो. अरे बाप रे बाप. मला ते गलीतले लोक बरोबर सांगत होते. मी आपला काष्टा उचलला धना धना घरी. मी बाहेर गेलो आणि तेवढ्यात तो घरी आला. म्हणे का गं बाबा? हा मी काय करू म्हणले, तो बाबा नाळा मुसळ मागत होता. म्हणे मग देऊन देते. म्हणे तुम्हीच देऊ या शानात. त्यानं मागच्या घरातून नाळा मुसळ काढला. मी पुढं पडायचो आणि तो मागं पडायचो.
असं काही माझ्यासोबत झालं नाही बरं, हे मी जोडून सांगतोय, नाही तर परत म्हणता. सांगण्याचं होते, जिथे माणसाची बुद्धी संपते ना दादा, तिथून पुढे. अरे तीन सजावत देश को संत सती और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर क्रूर. अग्रगण्य स्थान तुमचं आहे माय, प्रत्येक क्षेत्रात तुम्ही पुढे आहात. अरे नुसता भगवंत नाही, चरण नाही, भगवंतच अंतःकरणात धारण केला. मीराबाईचं चरित्र पाहा ना, राजस्थानात मेडता नावाचं प्रांत, मेडताला मीराबाई रावदुधांच्या घरी जन्माला आल्या आणि राजपूतांची परंपरा परपुरुषाला नख सुद्धा दिसत नव्हतं. अशा परंपरेत मीराबाई जन्माला आल्या, पण पायामध्ये घुंगरू, चाळ बांधायची, हातात एकतारी घ्यायची, मीराबाईनं नाचायचं. घरातल्या लोकांनी विचार केला, हिला जिवंत ठेवायची नाही. घरातल्या लोकांनी विष पाठवलं. मीराबाई प्रसाद समजून विष पिऊन गेल्या. भगवंताचा कंठ निळा झाला, मीराबाईला काहीच झालं नाही. देवतारी त्याला कोण मारी, पण आमच्याकडे म्हणतात हातेपाय मरी त्याले देवबी काय करी. आमच्याकडची भाषा आहे ती. सांगण्याचा उद्देश असा आहे की दादा, चरण अंतःकरणात धारण केले कोणी? मीराबाईने, जनाबाईने, सखुबाईने, राधे. चरणाची किमया आहे. एकदा का चरण अंतःकरणात धारण केले, देवाला नाही धारण केलं तरी देव धारण होऊ शकतो अंतःकरणात, चरण नाही. परमात्मा अत्यंत चंचल. देव किती चंचल माहिती आहे? एकदा परमात्मा मथुरेला बसलेले असताना देवाच्या डोळ्यात पाणी आलं. उद्धवानं विचारलं, देवा का रडतात? मला त्या गोपिकांची आठवण येते, जातो का, निरोप घेऊन येतो का? विस्तृत सांगायला वेळ नाही. उद्धवजी आले, गोपिकांशी संवाद झाला. गोपिका म्हणतात, उद्धवा काय निरोप विचारतो रे तो आमचा? जाऊन फक्त एवढं सांगा त्याला, बाकी काही आशा नाही राहिली, एकच आशा आहे. काय सांगा निरोप आमचा? काय सांगायचं?
मेल्या त्या गोपिका, मेल्या त्या गोपिका, त्यांची राख झाली.
मरून गेल्या म्हणावं, एकच इच्छा आहे,
वाजवी मुरली तये ठाई.
एकदा ये आणि त्यांच्या राखेवर उभा राहून बासरी वाजव. उद्धवानं सांगितलं, अगं नंद बाबाचा आणि यशोदा राणीची भेट घ्यायची आहे, घराचा पत्ता सांगा. या गल्लीनं सरळ जा. उद्धवजी जाण्याकरता निघाले.